हा आमचा गावराईचा सरस्वती विद्या मंदिर हायस्कूलचा बसस्टॉप आहे आणि ते आणि काका थांबले होते, ते आता आलेले आहेत आणि आम्ही चाललो आता दोघं ओरसला. तर त्यांनी सांगितलेल्या ठिकाणी आम्ही आता निघणार आहोत.
आता आपण कुठे चाललोय?
चला भेटू परत.
आपण त्या ठिकाणी ओरसमध्ये चाललो आहे, त्या हॉटेलमध्ये.
स्पेशल ओरसमध्ये हॉटेलमध्ये काय सुकाळमधले हॉटेल सगळी काय बंद झाली काय?
सगळी आहेत तिथे, पण असं मार्जिन नाही, म्हणजे चव नाही तिथे.
हं. हा काय म्हणून ओरसला एवढ्या लांब पाच किलोमीटर.
हो मग. हो.
काय पण तिथलं स्पेशालिटी काय तिथली?
स्पेशालिटी म्हणजे त्याची आता गेल्यानंतर तुम्हाला ती चव कळेल ना. मी काय सांगायला नको.
तुम्ही तुम्ही गेलेलात पूर्वी?
मी किती आज जवळजवळ अ, सहा महिने तिथे चालतोय.
सहा महिने म्हणजे गेलात किती?
सहा महिने हो. दोन वेळा माझी ट्रिप असतातच तिथे.
म्हणजे त्या हॉटेलसाठी का अजून काय काम असतं?
आणि इतर कामं असं हॉटेलमध्ये मी जेव्हा ओरसमध्ये जातो डॉक्टरकडे, त्यावेळी मी आता नाश्ता करायचा असेल तर त्या ठिकाणीच करतो.
हां हां. हां हां हां.
त्या हॉटेलमध्ये. इतर हॉटेल मी तुमच्या जात नाही. कुडाळला तरी मी गेलो तर मी कुडाळात कुठे नाश्ता करत नाही.
हां हां. एवढं चांगलं हॉटेल आहे.
हो, त्यांच्याजवळ जाऊन मी आता प्रत्येकाच्या आवडीनिवडीचा विषय वेगळा असतो, बरोबर.
हां हां.
पण माका तर त्या त्याची टेस्ट एकदम. हो.
मग तिथलं तुम्हाला स्पेशल काय आवडलं म्हणजे असं?
स्पेशल उसळ पावच त्याची चांगली आहे.
उसळ पाव.
आणि म- मिसळ मी किंवा मिसळ केली तरी चालते, घातली घेतली तरी ती पण छान.
हां हां हां.
आणि वडे वडे का मी घेत नाही वडे.
हां हां.
पण ते त्याचा जास्त म्हणजे मेनू उसळ पाव.
म्हणजे तुम्ही तिथे उसळपाव खायला, मिसळपाव खायला जातात.
हो.
ओके, बघूया आता आपण जाऊया तिकडे.
हो.
काय मिळतं कसं काय बघूया, याने सांगितलंय तर आहे.
हो.
आणि ठिकाण कसं आहे काय बघूया सगळं.
हो.
मोठं हॉटेल आहे काय काय असं काय?
तर आज रविवार असा म्हणजे ते चालूच असणार असा.
काय आज रविवारचं काय म्हणजे?
रविवार आज बाजारच असा ना, त्याच्यामुळे ते चालूच असणार.
हां बरं, ओके.
पण त्या सोमवारचा बंद असता.
हां, आज ओरसचा बाजार असतो आमचा तिथला.
सोमवारचा बंद असतं आता.
सोमवार बंद.
आज नक्की चालू असणार आता.
ओके.
केव्हा समजा कधी आजारी बिजारी नाही कोण घरात पडलं तर त्या आम्ही इमर्जन्सी मग त्या बंद राहता.
ओके, चालेल, चला जाऊया.
असं आहे. हां. हां.
हा इकडे कुडाळला गेला आहे आणि इकडे आपला मुंबईला गेला रोड. हा इकडे मुंबई गोवा हायवे हा. आणि हे समोरच हॉटेल आहे त्याच्या सर्व्हिस रोडला लागूनच, हॉटेल सुरभी म्हणून छोटासा गाळा आहे तिथे आतमध्ये. आणि आतमध्ये बघू शकतो आपण एक चार पाच टेबल आहेत आणि एक दहा पंधरा जणांची बसायची कॅपॅसिटी आहे. आम्ही काकांनी उस उसळपाव घेतला होता आणि मी मिसळपाव घेतला होता आणि मस्तच होता, टेस्टला एकदम उत्कृष्ट होता जसं त्यांनी सांगितलं. अगदी चाटून पुसून आम्ही खाल्लं. नंतर आम्ही दोन कटिंग घेतले आणि तुम्ही समोर बघू शकता हायवेच्या पलीकडे रवळनाथाचं मंदिर आहे आणि त्याच्या समोरच बरोबर हे एक हॉटेल आहे. आणि चहा नाश्ता मस्त झाला आज आणि या तुम्ही.